पुसद तालुक्यातील जामनाईक येथे पन्नास वर्षीय महिलेने गळफास घेऊन केली आत्महत्या. मानसिक रुग्ण असल्याची प्राथमिक तपासात उघड. पुसद तालुक्यातील जामनाईक येथे राहणाऱ्या महिलेने त्यांच्याच राहत्या घरामध्ये नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे जामनाईक परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे साडेबारा ते एक वाजताच्या दरम्यान घडली होती. आत्महत्या करणारी महिला मानसिक रुग्ण असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी केलेल्या तपासात उघड झाली आहे. कौशल्य शंकर बावणे, वय पन्नास वर्षे, राहणार जामनाईक असे आत्महत्या करणाऱ्या महिलेचे नाव आहे. खंडाळा पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कौशल्या यांना चार ते पाच दिवसापासून मानसिक आजार जडला होता. त्यांना उपचाराकरिता अकोला येथे दाखल करणार होते. अशातच दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी घरात कोणीही नसताना नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे जामनाईक परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पती, दोन मुली व दोन मुले असा आप्त परिवार आहे. प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलीस ठाण्याचे बीट जमादार संजय पवार हे करीत आहे. महिलेच्या शव पुसदच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आले होते. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.